Audio Jungle. Audio Jungle.
Wadhwana police station हद्दीत शेळगाव फाटा येथे अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला. चाकूर तालुक्यातील व वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीतील शेळगाव फाटा येथील तिरुनदीच्या पुलाखाली पाण्यात झुडपामध्ये सडलेल्या अवस्थेत महिलेचा सुटकेसमध्ये मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती वाढवणा पोलिसांना मिळताच वाढवणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी पथकासह घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा केला व सदरील मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात दाखल केले असून महिलेची ओळख पटविण्यासाठी वाढवणा पोलीस प्रयत्न करीत आहेत.
आपण त्यावर ठेवतो आणि पोचतो, ती धरून घेऊन जाऊ ते बॅग मजबूत झाली.
अरे थांब रे, आताच नाही, थोडं कर दे काम जरा.
कर द्या.
हे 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 हा, ते बी घ्या, हे हे बी घ्या.
पिवळं वरचं तुटलेलं पडलं होतं का तिथं? वर पुलावर
ही जी आहे ना, हे मार्क जे आहेत ना, ही ही जे आहेत सगळे, हे मार्क पाहिजे मला.
घेतलंय सर, घेतले सर. हो, घेतले सर.
चला, दुसरा बनवा व्हिडिओ. एक मिनिट पोरांनो. हो सर, या ना पुढं.
हम्म, हे समोरचं घ्या, समोरचं
या रे. पाणी कंटिन्यू पाण्यात आहे ना.
हं? बाकी संपर्क किती झाला.
हो, सगळं पाणी नाही.
इकडून ये जा, इकडून इकडून इकडून, सॉरी, इकडून ये जा, इकडून घ्या.
हॅलो, हां सर, लातूर व्हॅनवरून बोलतो आहे.
सुटकेस हा. हं, इकडून घ्या.
हां सर, आम्ही सी क्राईम सीनवरती पोहोचलो होतो. अ, एक सूटकेस आहे, त्याच्यामध्ये ना बॉडी टाकलेली आहे आणि आत्ता काढलेली बाहेर त्यांनी.
हं.
याच्यामध्ये पुलावरून खाली टाकलेली होती.
नाही नाही नाही, पडला नाही. तुम्ही चालू म्हणलं की चालू करतो.
या ना, करा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
ती बाहेर काढलेली आहे पोलिसांनी त्यांनी.
त्या दोघांना पुढे येऊ द्या. बॅटरी, बॅटरी मध्ये मारा सर.
तर सर, बॉडी वगैरे
इकडली बॅटरी ह्याच्या द्या सर.
या.
देतो देतो मी मारतो. थांबा एक मिनिट सर,
हां,
हा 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 हा.
चालू करू का? हा, करू का? यस.
आणि फोटोग्राफी वगैरे प्रॉपर करू ना सर?
सदर ठिकाणी अं, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पांडुरंग गायकवाड. सदर अ, पंचनाम्यामध्ये सदरची जी बिग वे कंपनीची जी ट्रॉली बॅग आहे ती बाहेर काढलेली आहे.
ठीक आहे सर.
पोलीस अ, मित्रांच्या मदतीने देखील अ, बाहेर काढलेली आहे. उघडा ती.
हो सर. हां सर.
दोन पंचा समक्ष सदरची बॅग उघडली असता अ, सदर ठिकाणी जी आहे अ, ते अ, पूर्णपणे बॉडी जी आहे ती डि अ, चेहरा डिकम्पोज झालेला दिसून येत आहे.
हां सर. हो सर.
त्याला किडे लागलेले दिसून येत आहेत.
आणि सर थोडं याच्यामुळे थोडा इश्यू येतो लाईटचा ना, थोडा इश्यू आहे तर म्हणजे लाईट तर हे पुलाखाली आहे ना, तर बॅटरीच्या उजेडामध्ये चालेल ना?
दोन पंचासमक्ष आपण हे बघत आहोत. अंगावरती जी आहे ते जर्किन सदृश्य वरती अप्पर घातलेला आहे. त्याचबरोबर पॅन्ट जी आहे खाली मंकी वॉश टाईप ही आहे
हा सर, याच्यात फ्लड लाईट ना याच्यामध्ये लावावी लागेल ना फ्लड लाईट.
पॅन्ट आहे वाघाच्या पट्ट्या टाईप ह्याची.
म्हणजे सर आजूबाजूला ना.
लाईटच्या उजेडात
हा सर,
लाईटच्या उजेडामध्ये आपण हा पंचनामा करत आहोत. आणि त्याचबरोबर ह्याच्या चतुर्सीमा जर बघितल्या तर हा जो आहे शेळगाव फाटा जो आहे तो शेळगाव फाट्यापासून पाचशे मीटर अंतरावर हे सदरचे ठिकाण आहे.
तशी नाही येणार ना वरतून, म्हणजे याच्या खाली येईल ती पार्ट हो सर, येईल फोटो वगैरे.
शेळगाव ते चाकूर जाणाऱ्या रोडवर या ठिकाणी दक्षिणेस चैतन्य माधवराव पाटील यांची शेतजमीन आहे, तर सं उत्तरेस संजय गंगाधर पाटील यांची शेतजमीन दिसून येत आहे. आता सदरची बॉडी डिकम्पोज झाले, म्हणजे चेहरा हा दिसून येत नसल्या कारणाने वैद्यकीय अधिकारी चापोली यांना देखील याबाबत माहिती दिलेली आहे. परंतु अंधार झाल्या कारणाने व सविस्तर त्याचा घट इन्क्वेस्ट पंचनामा करणे असल्याने व त्याचबरोबर पुढील प्रक्रिया करणे पी एम वगैरे करणे असल्या कारणाने पी एस सी चापोली येथे सदरची बॉडी घेऊन जात आहोत आणि त्या ठिकाणी पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
चला हा
हा सर, चला एक मिनिट थांबा, एक मिनिट एक मिनिट एक
चला क्लोज करा, घ्या वर.
थांबा एक मिनिट हा प्रसाद, प्रॉपर करा फोटो.
मिनिट. इथं स्पॉटवर आपले फोटो असतात.
कॅम हे लावा ना, लाईट लावा थोडेसे.
लाईट लाव.
एक मिनिट लाईट लावा सगळे.
काढू कसं रे?
थांबा थांबा एक मिनिट थांबा.
फोटो एक एक फोटो एक रंगवाळ मेजर कॉमन फोटो. अरे कॉमन फोटो राहिला ना.
कोणता नाही
लाईट लावा एक मिनिट, फोटो काढतो.
पंच पंच पंच
लाईट लाव. तांबोळी
लाईट लावलेले बघ सगळ्यांचे,
अरे या
तांबोळी जाओ जाओ.
लाईट लावा ना.
एक दोन मिनिटाचं काम आहे फक्त आता.
हा साहेब बोला.
ही साक्ष बंद करू नका, फोटो चालू ठेवा फक्त.
या इथं उभा राहा.
नाही आहे बरी.
प्रसाद अँगल नाही घ्या थोडेसे,
हा हो
हा हे कॉमन
इकडून घ्या, इकडून.
अलीकडनं घे.
फोटो काढा पटकन, काढा पटकन. चला झाला.
ओके, राईट करायचं
एक काम कर ना प्रसाद, ते
काय?
हो हो येतो.
ओपन करायला सांगा आणि ओपन करून एक
एक मिनिट एक मिनिट पावसाहेब इथे सर थांबा एक
एक मिनिट थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ओपन करा.
ओपन करा ना तेवढं.
नाव सांगा तुम्ही.
काढू का?
नाही नाव नाव नावाला काढायची
इकडे
क्लोज करून घ्या.
गरज आहे. नाव सांगा
इकडे अलीकडे अलीकडे
तांबोळी.
काय पूर्ण नाव? एक नंबर पंच
हो इकडे.
इकडे दोघं बी इकडे.
सांगा नाव सांगा.
अंकुश अंकुश गणपतराव वडगावे.
अंकुश
वॉइसवर वॉइसवर बोला येते.
गणपतराव वडगावे.
काय नाव?
गणपतराव वडगावे.
गणपती.
वॉइसवर फास्ट येते.
मी सर एक मिनिट पकडता का सर? मी सांगितले ब्लड चेक करायचं आहे का ते. हे देता का ग्लोव्ह देता ना?
वय वय चाळीस.
मधून कपडा का
ओपन करा,
मधला ड्रेस का?
हम्म पंजाबी टाईप आहे.
दोन ग्लोव्ह काढा.
शेळगाव.
नाही नाही चेक करतो ना आहे का ब्लड असेल तर घ्यावं लागेल सॅम्पल.
चढण बॅटरी
सर त्यांना मदत करा ना.
तोंड ओळखत नाही साहेब काही.
राहणार उदगीर ना?
राहणार लोहारा गावचा, लोहारा.
लोहारेच आहे.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकशे एकोणतीस एकशे एकोणतीस एकशे सत्तावीस.
हा. आपल्याकडे टेप आहे का हो?
आहे की?
अभंग.
हा हा, सर.
टेप आहे ना?
ए यांच्या ए अरे ह्यांना फोटो ही दाखवा, चेहरा यायला पाहिजे.
हा, त्याची साईज. मुळे सर, त्यातला टेप काढून द्या ना.
तुमचा ना सेल्फी मारू आपण.
थांबू सर.
ए रामराव.
थांबा. थांबा.
हो हो हो, इथं.